नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि आम्ही मच्छी आणलेली आहे. चला तर मग बघूया काय आणलेलं आहे आज. तर इथे रावस आणलेला आहे आणि रावस खूप मोठा होता, त्यामुळे किलोवर घेतलेला आहे आणि त्यामुळे असे त्यांनी छोटे छोटे असे काप करून दिलेले आहेत. त्यानंतर इथे आणलेली आहे कोलंबी. कोलंबी तर आमच्याकडे नेहमीच असते, कारण मुलांना कोलंबी आवडते, त्यामुळे कोलंबी असतेच नेहमी. तर मी आज बनवते कोलंबी मसाला बनवते आणि रावस फ्राय करणार आहे आणि कोलंबीचं कालवण बनवणार आहे. सगळ्यात आधी रावस मॅरिनेट करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे याच्यामध्ये मीठ घालून घेते आधी. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर एक छोटा चमचा हळद आणि आपला जो घरगुती मसाला असतो तो घालून घेते. एक 1.5 चमचा घातलेला आहे घरगुती मसाला. त्यानंतर याच्यामध्ये मी कोकम आगळ घालणार आहे. आता 3-4 चमचे कोकम आगळ घालून घेतलेला आहे आणि आता हे छान असं लावून घेऊया. हे बघा, असं हे मी छान लावून घेतलेलं आहे. आता हे ठेवून देते बाजूला. रावस मॅरिनेट करून ठेवलेली आहे आणि आता मी कोलंबीचं कालवण बनवणार आहे. तर त्यासाठी वाटण लागणार आहे. ते आधी वाटण काढून घेते. तर वाटणामध्ये बघा मी काय घेतलेलं आहे. आज मी वाटण लावून करते आणि एरवी मी कधी कधी विना वाटणाचं पण करते, पण आज वाटण लावणार आहे. तर इथे खोबरं घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी खोबरं आहे. त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि 3 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. मोठ्या लसणाच्या पाकळ्या आहेत म्हणून 3 घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद आणि जो घरगुती मसाला आहे आपला तो घालून घेते, 2 चमचे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असं बारीक वाटून घेणार आहे. वाटण काढून घेतलेलं आहे, आता फोडणी देते. तर इथे मी एक टोप ठेवलेला आहे गॅसवर. त्याच्यामध्ये 3-4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता 3-4 पाकळ्या ठेचलेला लसूण घालून घेते, पाव चमचा हिंग. हे आता छान परतून घेऊया. हे बघा, लसूण छान परतलेली आहे. याच्यामध्ये आता हे आपण जे वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया.
त्याच्यामध्ये पाणी घालून घेते. आता आपल्याला किती कालवण घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं. बघा, अजूनही थोडं घट्ट आहे, तर मी अजून थोडं पाणी घालते. आता याला छान अशी उकळ येऊ दे. उकळ आल्यानंतर याच्यामध्ये कोलंबी घालायची. बघा, आता छान कड येतो. याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेते आणि 5-6 कोकम घालून घेते. आता छान कड आलेला आहे, तर याच्यामध्ये मी आता कोलंबी घालते. हे बघा, आता कोलंबी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर मी गॅसची फ्लेम आता मीडियम करणार आहे आणि 10 मिनटं छान शिजवून घेणार आहे. ते 15 मिनटं मी गॅसची फ्लेम मीडियम करून छान कोलंबी शिजवून घेतलेली आहे आणि कोलंबीचं हे कालवण तयार आहे. आता मी रावस फ्राय करून घेते. तर गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, तेल घालून घेतलेलं आहे आणि छान तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी रावस घालते. रावस छान मोठा असल्यामुळे त्यांनी असे छान गोळीसारख्या तुकड्या करून दिलेल्या आहेत. हे बघा, मी आता हे परतवून पलटवून घेते. हे बघा, छान 4-5 वेळा पलटून पलटून असे छान शेकवून घेतलेले आहेत ह्या तुकड्या. आणि आता मी गॅस बंद करते. तर आजच्या जेवणासाठी भात, कोलंबीचा रस्सा आणि रावस फ्राय असं होतं. आणि भाकरी आम्ही सकाळी नाश्त्याला खाल्ली होती, ऑमलेट आणि भाकरी, त्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये भाकरी आज केली नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.